सभागृहामधल्या उपस्थित असलेल्या 219 विधानसभा सदस्यांपैकी 216 सदस्यांनी ही विधान परिषद बरखास्त करावी, विधान परिषद बरखास्त करावी याबद्दल प्रस्ताव मान्य केलेला होता. अध्यक्ष महोदय,
आपण हा विषय आज कशावर मांडतायत?
मी हा विषय मांडतोय. काल औचित्याचा मुद्दा उपस्थित करून काल आपण जे माझं सभागृहाच्या कामकाजात काढून टाकलं वक्तव्य, हे याच्या आधी हा विषय झालेला आहे, एकदा नव्हे दोनदा झालेला आहे. अध्यक्ष महोदय, 25 जुलै 1961 रोजी आदरणीय रामभाऊ म्हाळगी साहेबांनी या सभागृहामध्ये भाषण केलेलं आहे. यासाठी महत्वाचं आहे की आम्ही 3.5 लाख मतदारांबद्दल निवडून येतो, आम्ही या ठिकाणी 4-4 तास चर्चा करतो, अभ्यास करून येतो आणि वर या विषय पास केलेले ठराव गेले की त्या ठिकाणी केवळ दांडगाई करून ज्यांना घटनात्मक काही अधिकार नाही, माझा शब्द नीट समजून घ्या अध्यक्ष महोदय, घटनात्मक अधिकार नाही असे लोक त्या ठिकाणी अडवतात आणि महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेचा अपेक्षा भंग करतात, शासनाबद्दल तर लोकांमध्ये गैरसमज तयार होतो. अध्यक्ष महाराज, याला कुठेतरी अटकाव घातला पाहिजे. अध्यक्ष महाराज, कैलासवासी आदरणीय रामभाऊ म्हाळगी काय म्हणतात?
राज्यसभा
अध्यक्ष महाराज, रामभाऊजींनी म्हटलंय घटनेतील 171(3) या कलमाचा डी आणि ई या भागाकडे मी सभागृहाचे लक्ष वेधित आहे. यामध्ये असे म्हटले आहे अध्यक्ष महाराज, हे वाक्य फार महत्वाचं आहे. यामध्ये
कन्क्लूड करा आपण आता, आणि याच्यावरती फार मोठी चर्चा होऊ शकते, याच्या वरती फार मोठी चर्चा होऊ शकते अनिलजी, त्यामुळे आपण आपलं मत मांडलंय, तो सभागृहात येत आहे.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, एक मिनिट, अध्यक्ष महाराज कन्क्लूड करून राहिला.
चला पुढे
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
बसा बसा. नाही, हा काही विषय होत नाही आणि याच्यावरती मोठी चर्चा होते. चला पुढे जाऊया आपण.
अध्यक्ष महोदय, संपूर्ण महाराष्ट्र अध्यक्ष महोदय,
चला पुढे लक्षवेधी क्रमांक 1.
हे प्रत्येक वेळेस सन्माननीय केशवराव धोंडगे साहेबांचं जे उदाहरण इथं दिलं जात आहे ते उदाहरण त्यांनी मोशन आणायचं आणि मोशन फेटाळला जायचा इथपर्यंत विषय होता. सभापती महोदय, आज हा विषय माझा एकट्याचा नाही आहे. हा विषय मी इथं माझा एकट्याचा प्रतिष्ठेचा विषय म्हणून बोलत नाहीये मी सभापती महोदय. आणि जर असं प्रत्येकाला या सदनाची प्रतिष्ठेचा विषय जर कुणाला वाटत नसेल तर मी तरी कशामुळे या गोष्टीत पडू? पण सभापती महोदय, अशा पद्धतीने या सदनाचा आणि आपला जर अपमान होत असेल तर मी तरी कमीत कमी सभापती महोदय या सभागृहामध्ये कामकाज करू शकत नाही.
भाई भाई आता थांबवा, एक एक मिनिट. नाही, आपण बोललो आपण आता बसा ना.
मी कुठला, माझी हरकत कुठे आहे सभापती महोदय? माझी हरकत कुठे आहे? माझी हरकत कुठे आहे सभापती महोदय?
आपलं झालं, आपण शासनाच्या वतीनं आपल्या
भाई, आपल्या
एक आपला आता एक एक त्यांना बोल.
एक मिनिट, एक मिनिट, त्यांना बोलू द्या सभापती महोदय. माझी त्यांच्या बोलण्यावर हरकत कुठं आहे?
हा,
सदनाच्या सभागृहाच्या नेत्यांनी जे या ठिकाणी बोलले, या सभागृहाच्या नेत्यांनी जे बोलले की हे त्यांचं व्यक्तिगत मत आहे, पण त्यांचं व्यक्तिगत मत त्यांनी सभागृहात मांडलं. हे काल मांडलं विषय म्हटला, सभापतीने निर्देश दिले, निर्देश दिल्यानंतर सुद्धा त्यांनी परत मांडला, तरी ह्यांचं म्हणणं व्यक्तिगत मत आहे. पुन्हा म्हणले की आम्ही मुख्यमंत्र्याकडून समज देऊ. सभापती महोदय, मुख्यमंत्र्याकडून समज द्यायचा विषय तर सभापतींनी, या वरिष्ठ सभागृहाच्या सभापतींनी निर्देश दिले, रुलिंग दिले, त्याच्यानंतर सुद्धा जर त्या सन्माननीय सदस्याच्या मनामध्ये समज येत नसेल सभापती महोदय, तर या बाबतीमध्ये काय चर्चा करावी आणि काय कुणी समर्थन कुठल्या गोष्टीचं करावं सभापती महोदय? तेही त्या या सदनाचे, आपणही या सदनातले, इथं उपस्थित प्रत्येकजण या सदनाचा आहे. कदाचित या सदनाच्या बाबतीत सदनाच्या सदस्यालाच मग मान ठेवायचा नसेल सभापती महोदय, आणि ते फक्त आता हा विषय विरोधी पक्षाचा झाला आहे आणि सत्ताधारी पक्षाचा वेगळा विषय, आपलं असं म्हणणं असेल तर फार नशिबानं ठाकूर साहेब आपल्याला आमदारकी मिळालेली आहे, फार कष्टानं मिळाली आहे. नशीब आलंच साथ, प्रत्येकाचं नशीब एवढंच असतं सभापती महोदय. आणि अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टीचा मान या ठिकाणी ठेवण्याच्यासाठी फक्त विरोधी पक्षाने जबाबदारी घ्यायची आणि त्याच्यासाठी सभापती महोदय आपल्याला सुद्धा विनंती करावी लागते. आपण दिलेलं रुलिंग आहे, त्याचा झालेला अपमान आहे, त्याचा अपमान झाला आणि तरी आम्हाला संघर्ष करावा लागतो. कामकाज चालू करायचं का बंद करायचं आपण ठरवा सभापती महोदय, आमचं काहीच म्हणणं नाही यावर, आपण ठरवा.
नाही,
आम्ही सभापती महोदय या ठिकाणी.
आपण थोडक्यामध्ये क्लिअर करतो. एक एक मिनिट, एक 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 एक.